नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर कशा आहात सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता काल पोचलो आम्ही इकडे येऊन कुर्डवाडीला. तर आज आता दुसरा दिवस आहे. तर कालपासून तर काही माझी तब्येत ठीकच नाही आहे आणि पण मला बरं वाटतच नाही आहे. पूर्ण असे तब्येत खालावून गेलेली आहे माझी. बघू आता जेव्हा ठीक होईल त्यावेळेस ठीक होईल. हा चालला इथे खेळ आणि बाळ पण पलीकडे झोपले आणि ईशू आणि सिया तर दोघीजण गेलेत बाबांबरोबर मंदिरामध्ये. तर आता नाश्ता वगैरे झालाय आमचा सर्वांचा. तर आजच्या दिवसभरात काय काय होते ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आज आता पहिला दिवस आहे इकडचा कुर्डवाडीत आलेल्याचा. तर हर्षूला भैयाने ड्रेस आणलाय कॉटनचा, त्याला घालून बघितलाय आता ड्रेस. कशा वाटतं हर्षलीला? सिया तुझा ड्रेस दाखव का? येत आहे या शिवचा ड्रेस. हा शिवचा ड्रेस. हाय कर का शिव, हाय कर, हाय हाय शिव. तर इथे चाललेला इशूचा आणि सियाचा खेळ. तर इशूसाठी पण भैयाने हा ड्रेस आणला होता, टॉप आणि ते पॅन्ट. पण टॉप मोठा होता तर तिला काढून ठेव म्हणलं तरी ऐकत नव्हती. नवीन कपडे आणलेत मला घालायचेच आहेत म्हणली. हर्षने पण घातले, सियाने पण घातले. तर तिने तसाच तो मोठा टॉप घातलेला दिवसभर आणि खेळत होती. मग तिथून सियाचं चाललं होतं बॉल खेळायचं. शिव हर्षूचा इकडे खेळ चाललाय एकट्याचाच. ईशू तर बसलीच मग तर. तर आता सायंकाळचे 6:15 वाजलेले आहेत आणि वातावरण असं पावसाचं झालेलं आहे. इकडच्या साईडला आभाळ आलेले. 2 दिवस झालं खूपच ऊन झालं होतं. आणि हर्षी इथं बसलाय बाबांपाशी आणि ईशू इथं कडेलाच आहे. म्हणते व्हिडिओ कशाला काढते. अहो हर्षू कसं बघायला लागलाय व्हिडिओ चालू केला की. आणि बाळ तिकडं आतमध्ये आहे, मामी बाहेर गेली आहे ना किचन मध्ये, म्हणजे बाळ आतमध्ये आहे. वारं कसलं सुटलंय बघा आता. दिवसभर इतकं उकडलं ना, लय गरम होत होतं. आता छान असं वारं सुटलंय, लयच वारं सुटलंय एकदम. डेंजरस आहे ना वारं.
कचरा. तर इथे शिखर शिंगणापूरच्या यात्रेसाठी काठ्या, कावडी, घोडे वगैरे जात असतात इथं रस्त्यावरून. दरवर्षी जातात. आता एकादशीच्या वेळेस इथं यात्रा आहे शिखर शिंगणापूरची, त्यासाठी. नमस्कार, गुड मॉर्निंग. तर दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली आता इथली आमची गोडवाडीतली. आणि काल काय व्हिडिओ एंड केला नाही, आज स्टार्ट करते. नाश्ता वगैरे झाला आमचा सगळ्यांचा. त्यानंतर ईशा आणि सिया बाबांसोबत गेल्या मंदिरामध्ये खेळण्यासाठी. हर्ष झोपलाय, त्याला आपण खाऊ घालून झोपवले, बाळ खेळते. तर मी चपात्या करून घेतलेल्या आहे तिकडं. आणि त्याचबरोबर प्रतीक्षाने पण इथं अशी छान अशी वांग्याची भाजी केलेली आणि भेंडीची भाजी करायची आता. तर आधी ती म्हटली कपडे भिजू घालून येते, ते कपड्या धुण्यावर मावशी लवकर येते त्याच्यामुळं. तर ती गेली कपडे भिजू घालायला. कालच्यापेक्षा आज तब्येतीत चांगलाच फरक आहे. तर आता इथलं रुटीन चालू होईल आमचं. तर बघू थोड्या दिवसांनी आणखीन जायचं आहे गावाकडे पण. तिथे गेल्यानंतर आणखीन चेंजेस होईल वातावरणामध्ये वगैरे. गावाकडं पण जास्त ऊन आहे. तर बोलते तुमच्याशी थोड्या वेळानंतर. तर हर्षू पण उठला आणि बाळ पण उठलेलं आहे. तर बाळाला आणलेला जो ड्रेस आहे ना, तर तो दाखवतो तुम्हाला. त्या दिवशी घेतलेला पण दाखवलं नव्हतं ओपन करून, आता दाखवते तुझं काय. तर असा ड्रेस घेतलेला आहे, मलमलचा कपडा आहे याचा, मऊ एकदम असा.
तर इथं भैयाने आणि बाबांनी चिक्कू काढून आणलेले होते हे 2 कॅरेटमध्ये, तर पिकायला घातलेले आहेत. त्यातले थोडे काही पिकलेले पण आहेत चिक्कू.
तर या ब्लॉगचा मी इथेच एंड करत आहे. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये.